नमस्कार, तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठी नवीन वर्षासाठी खास अशी शाकाहारी थाळी बनवणार आहोत. यामध्ये koshimbir, टम्म फुगलेले बटाटा भजी, त्यासोबत खाण्यासाठी स्पेशल पुदिना चटणी आहे, झटपट बनवलेले वरण आहे, भात आहे, स्पेशल ओल्या काजूची रस्सा भाजी आहे, सोबतच कुरकुरीत चवीला मस्त असे सुरणाचे काप आहेत. गोडामध्ये आता आंब्याचा सीझन आहे तर आमरस झालाच पाहिजे. त्यासोबत खाण्यासाठी टम्म फुगलेल्या पुऱ्याही आहेत. छान असा कांदा लसूण विरहित व्हेज पुलाव बनवला आहे. कैरीचे झटपट लोणचे बनवले आहे. नाचणीचे पापड आणि गव्हाची कुरडई असा छान बेत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण स्किप न करता पूर्ण पहा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला कुकर लावूया. इथे मी अडीच वाट्या तांदूळ घेतले आहेत. निवडून ते स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतले. यात ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने साडेतीन वाट्या पाणी घातले. यात थोडे मीठ घातले. आता हे बाजूला ठेवू. आता वरणासाठी मी एक कप तुरीची डाळ घेतली. त्यात पाव वाटीला थोडी कमी इतकी मुगाची डाळ घातली. हे पाण्याने धुवून घेतले. यात डाळीच्या वर येईल इतके पाणी घालून थोडे मीठ घातले. कुकर लावून घेऊ. कुकरमध्ये आपण थोडे पाणी घालू. खाली डाळ शिजत ठेवून त्यावर तांदळाचे भांडे ठेवून झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण ओल्या काजूच्या भाजीसाठी एक वाटण तयार करू. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी खवणलेले ओले खोबरे घेतले. सुके खोबरे घेतले तरीही चालेल. ते तव्यावर पहिले भाजून घेऊ. हलकासा सोनेरी रंग आला की खोबरे काढून घेऊ. आता दोन मोठे कांदे उभे कट करून घेतले. ते तव्यावर घालून ते थोडे परतून घेऊ. आता त्यात एक चमचा तेल घालू. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून ते परतून घेऊ. कांद्याचा रंग बदलला की तो काढून घेऊ. हे दोन्ही थंड व्हायला ठेवू. कांदा खोबरे भाजण्याआधी मी एका टोपात गरम पाणी करत ठेवले होते. पाण्याला छान उकळी आली आहे. आता त्यात पाव किलो ओले काजू घालून ते थोडा वेळ उकळवून घ्यायचे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर त्यातले पाणी काढून टाकायचे. त्यासाठी मी चाळणीवर ते ओतून घेतले. काजू थंड होईपर्यंत आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेऊ. कांदा खोबरे थंड झाले आहे. त्यात थोडी कोथिंबीर घालून हे मिक्स करून घेऊ. हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता यात थोडे थोडे पाणी घालून छान बारीक वाटून घेऊ. वाटण तयार आहे. आता काजूची साल काढून घेऊ. आपण गरम पाण्यात घातल्यामुळे काजूची साल पटकन निघते. सर्व साल काढलेले काजू पाण्यात घालायचे.
अशा प्रकारे सर्व काजूंची सालं काढून घेतली. कढईत तेल गरम करून घेतले. एक टेबलस्पून काश्मीरी मिर्च पावडर, दोन चमचे मालवणी मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि वाटलेले वाटण घालून छान परतून घेऊ. चवीनुसार मीठ घालू. मसाले करपू नये म्हणून मिक्सरच्या भांड्याला वाटण लागले आहे म्हणून यात थोडे पाणी घालून ते वाटणात घातले, मिक्स करून घेतले. आता कढईवर एक ताट ठेवून त्यावर पाणी घालून ते तीन ते चार मिनिटे मध्यम ते मंद आचेवर ठेवून मसाल्यांमधून तेल सुटू द्यायचे आहे. चार मिनिटांनी झाकण काढू. मस्त वाटणातून तेल सुटले आहे. आता सोललेले काजू घालून छान मिक्स करून घेऊ. पुन्हा ताटावर पाणी ठेवून काजू शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर झाकण काढून ताटावरचे पाणी घालून मिक्स करून घेऊ. चवीपुरते मीठ घालून भाजी मिक्स करून घेऊ. आपल्याला रस्सा भाजी करायची आहे त्या अंदाजाने पाणी घालायचे. पुन्हा ताटावर पाणी ठेवून काजू शिजवून घेऊ. आता अर्धवट झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर दहा मिनिटे शिजवून घ्यायचे. दहा मिनिटांनंतर पाहू. वा, मस्त छान तेल सुटले आहे. आता जरी तुम्हाला ही भाजी पातळ दिसली पण ती थोड्या वेळाने थोडी घट्ट होईल. वरून बारीक केलेली कोथिंबीर घालू. मस्त अशी ओल्या काजूची भाजी तयार आहे. आता आपण सुरणाचे काप बनवून घेऊ. त्यासाठी सुरण घेऊन त्याच्यावरची साल व माती काढून टाकायची. नंतर त्याचे अशा प्रकारे काप करायचे. काप जास्त पातळ किंवा जास्त जाडसर असे करायचे नाही, मीडियम असे काप करून घ्यायचे. ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता काप करण्यापूर्वी मी सुरणाचे काप बुडतील इतपत गॅसवर पाणी गरम करत ठेवले होते. त्यात मीठ घालून हे सर्व धुतलेले सुरणाचे काप गरम पाण्यात घातले. ते पाण्यात शिजवून घ्यायचे. जास्त शिजवायचे नाही, मध्ये मध्ये चेक करायचे. सुरणाचे काप शिजत आहे तोपर्यंत आपण झटपट होणारे कैरीचे लोणचे करू. एक छोटी कैरी घेऊन त्याला धुवून त्याच्यावरची साल काढून घेतली. तुम्ही साल नाही काढली तरी चालेल. आता त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या. तर या फोडी एका भांड्यात काढून घेऊ. यात थोडी हळद, काश्मीरी मसाला घालू. तुम्ही इथे रेडीमेड कैरीचा लोणच्याचा मसाला मिळतो तो घेतला तरी चालेल. चवीपुरते मीठ घालून एकत्र करून घेऊ. यात थोडा लिंबाचा रस घालू, थोडा गूळ घालून एकत्र करून घेऊ. यासाठी फोडणी करून घेऊ. एक चमचाभर तेल घेतले, त्यात थोडे जिरे, राई घालू. राई चांगली तडतडली की कढीपत्त्याची पाने घालून ती फोडणी या कैरीवर घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून हे लोणचं असंच ठेवायचं आहे. थोड्या वेळाने याला छान तेल सुटतं. तर असं आपलं मस्त चटपटीत झटपट लोणचं तयार आहे.
आता सुरण शिजले का ते पाहू. सुरणाचा एक काप पलेत्यावर घेऊन चमच्याने तो थोडा कट करायचा. लगेच कट झाला तर तो शिजला आहे. आता यात दोन ते तीन कोकम घालू. बऱ्याचदा सुरण थोडं खाजरं असतं, अशा वेळेला असे कोकम घातले की त्याचा खाजरेपणा कमी होतो. इथे तुम्ही कोकमाऐवजी अर्धा लिंबू घालू शकता. यातले पाणी काढण्यासाठी एका चाळणीवर हे काप काढून घ्यायचे, त्यातले कोकम काढून घ्यायचे आणि हे काप पसरवून थंड व्हायला ठेवायचे. एकावर एक ठेवले तर ते एकमेकांना चिकटतात, त्यामुळे ते चाळणीवर पसरून ठेवायचे. काप थंड होत आहे तोपर्यंत आपण शिजलेल्या डाळीला फोडणी करून घेऊ. फोडणीचे वरण बनवून घेऊ. रवीने डाळ घोटून घेऊ. आता डाळीला फोडणी देण्यासाठी एक टोप ठेवला आहे. आता त्यात एक चमचा तेल घालू. तेल थोडं गरम झालं की यात अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा राई घातली. मोहरी छान तडतडली की त्यात चिमूटभर हिंग घालू. हिंग छान फुलले की त्यात दोन हिरव्या मिरच्या कट करून घालू. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालू. यात थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून छान परतून घेऊ. आता तुम्ही दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या तरी चालतील. मी यात लसूण घालणार नाही. एक टोमॅटो बारीक कट करून घालून छान परतून घेऊ. थोडे मीठ घालू. थोडी हळद घालून चांगले परतून घेऊ. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनिटे टोमॅटो शिजवून घेऊ. चार मिनिटांनंतर झाकण काढून घोटलेली डाळ फोडणीत घालू आणि लगेच झाकण ठेवू. फोडणीचा सुगंध बाहेर जायला नको. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून डाळ ढवळून घेऊ. आता आपल्याला जितके घट्ट किंवा पातळ वरण हवे त्या अंदाजाने डाळीच्या भांड्यात गरम पाणी घेऊन ते टोपात घालावे. या डाळ शिजताना थोडे मीठ घातले होते आणि फोडणीत थोडे मीठ घातले, त्या अंदाजाने आता आपल्याला मीठ घालायचे आहे. हे वरण ढवळून घेऊ. आता जरी तुम्हाला डाळ पातळ वाटली तरी ती थंड झाल्यावर थोडी घट्ट होते. वरणाला छान अशी उकळी काढून घेऊ. आता यात एक चमचा साजूक तूप घालू. वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून मिक्स करून झाकण ठेवून बाजूला ठेवू. आपले झटपट फोडणीचे वरण तयार आहे. आता आपण व्हेज पुलावसाठी तांदूळ भिजत घालू. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतले, ते पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. यात तांदूळ बुडतील इतपत पाणी घालून ते वीस मिनिटे भिजत ठेवले. यावर झाकण ठेवून बाजूला ठेवू. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण सुरणाचे काप शालो फ्राय करून घेऊ. सुरणाचे काप कोरडे झाले आहे. एका प्लेटमध्ये मी रवा घेतला. जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेतला तरीही चालेल. यात तुम्ही थोडे तांदळाचे पीठही घालू शकता. आता यात थोडी हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, हिंग घालू, पाव चमचा गरम मसाला आणि चवीपुरते मीठ घालू. आपण काप शिजवताना थोडे पाण्यात मीठ घातले होते, त्या अंदाजाने आता मीठ घालायचे. हे सर्व मिक्स करून घेऊ.
आता एका तव्यामध्ये तेल घालू. तेल थोडे गरम झाले की त्यात तयार केलेल्या रव्याच्या मिश्रणात सुरणाचे एक एक काप रव्यामध्ये दोन्ही बाजूनी चांगले घोळवून आणि रवा झटकून ते तव्यावर घालून घ्यायचे आहे. आता बाकीचेही सुरणाचे काप मी यावर घालून घेते. आपण सुरण आधी शिजवून घेतल्यामुळे हे काप फ्राय करून घ्यायला जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपण हे काप एका बाजूने मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेऊ. साधारण पाच एक मिनिटातच हे काप एका बाजूने अगदी व्यवस्थित भाजले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूनेही फ्राय करून घेऊ. तर लो टू मीडियम फ्लेमवर असे हे दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे. दुसऱ्या बाजूनेही अगदी मस्त झालेले आहेत. आता हे फ्राय केलेले सुरणाचे काप काढून घेऊ. असे मस्त झटपट आणि कुरकुरीत असे सुरणाचे काप बनवून तयार आहेत. आता आपण व्हेज पुलाव बनवू, ते पण कांदा लसूण विरहित. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतले, त्यात पाच ते दहा काजूचे उभे दोन भाग करून ते मध्यम आचेवर फ्राय करून घेतले. ब्राऊन कलर आला की काजू काढून घेऊ. आता तेलात काही खडे मसाले घालू. त्यात तीन ते चार लवंगा, पाव चमचा काळी मिरी, दोन हिरव्या वेलच्या, दोन मोठी वेलची, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन तमालपत्र, एक चमचा जिरे घालून लो फ्लेमवर परतून घ्यायचे. अगदी बारीक केलेले आल्याचे तुकडे घालू. तीन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घातल्या. लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचे. आता भाज्या घालू. तुम्हाला आवडतात त्या भाज्या तुम्ही यात घालू शकता. मी बीन्स, गाजर अगदी बारीक करून घातले, हिरवे मटार घातले. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून मीठ आणि अर्धा टीस्पून साखर घालून सर्व मिक्स करून घेऊ. लो फ्लेमवर चार ते पाच मिनिटे भाज्या शिजवून घेऊ. आता यात दहा ते पंधरा मिनिटे पाण्यात भिजवून ठेवलेले बासमती तांदूळ घालू. त्यातले पाणी काढून टाकायचे, फक्त तांदूळ घालायचे. छान असे सर्व एकत्र करून परतून घ्यायचे. चिमूटभर केशर घालू. दोन टीस्पून लिंबाचा रस घालू. थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घालू. चवीपुरते मीठ घालू. आता हे मोठ्या फ्लेमवर मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे मोठ्या फ्लेमवर शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर झाकण काढून हलकेच मिसळून घेऊ. आता दहा ते पंधरा मिनिटे लो फ्लेमवर शिजवून घेऊ. अगदी हलक्या हाताने पुलाव वर खाली करून घेऊ. आता यावर फ्राय केलेले काजू घालू. तर झटपट असा व्हेज पुलाव बनवून तयार आहे.
आता आमरस बनवून घेऊ. चार आंबे थोडा वेळ फ्रीजमधील थंड पाण्यात भिजत ठेवले. असे केल्याने आंबा उष्ण असल्याने थंड पाण्यात भिजवल्याने छान असा थंडगार बनतो आणि खाल्ल्यानंतर तो शरीराला त्रास होत नाही. दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे आंबे पाण्यातून कोरड्या नॅपकिनने काढून पुसून घेऊ. आता हे आंबे आमरस करण्याकरिता तयार आहेत. प्रथम आपल्याला आंब्याचा देठ काढून घ्यायचा आहे, कारण यामध्ये बऱ्याचदा चीक असतो. आता आपण हा कट करून घेऊ. अशा प्रकारे मी कट करून घेतला आहे. त्यातील गर धारदार चमच्याच्या साहाय्याने काढून घेतला. अशा प्रकारे सर्व आंब्याचा गर मी काढून घेतला. गर मिक्सरमध्ये घालून चवीनुसार साखर घालू, थोडी वेलची घालू, थोडे जायफळ किसून घालू. मिक्सर एकदाच फिरवून घेऊ. आमरस काळा पडू नये म्हणून काही बर्फाचे खडे घालून मिक्सर एकदाच फिरवून घेऊ. आमरस तयार आहे. हे फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवून देऊ. बटाट्याच्या भजीसोबत खाण्यासाठी पुदिन्याची हिरवीगार घट्टसर अशी चटणी बनवू. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात पुदिन्याची पाने धुवून घेतली आहेत. चार ते पाच कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर, एक हिरवी मिरची, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडी साखर, चवीपुरते मीठ, लिंबाचा रस घालून असे झाकण लावून ग्राइंड करून घ्यायचे. आता यात थोडे पाणी घालून फाईन पेस्ट करून घ्यायची. तयार आहे पुदिन्याची चटणी. आता टम्म फुगणाऱ्या पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊ. परातीत दोन वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतले. इथे मी दोन टेबलस्पून बारीक रवा घातला. चवीपुरते मीठ घालू. पुरीला छान रंग यावा म्हणून यात एक टेबलस्पून साखर घातली. सर्व एकत्र करून घेऊ. यात थोडे थोडे पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचे. आता इथे आपण छान असे घट्टसर पीठ मळून घेतले. अर्धा चमचा तेल लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटे बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण बटाट्याच्या भजीसाठी पीठ भिजवून घेऊ. इथे मी टोपामध्ये एक वाटी चण्याचे पीठ घेतले. त्यात दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ घातले. चवीपुरते मीठ, हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तुम्ही इथे पाव चमचा हिंग आणि पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घालू शकता. हे सर्व कोरडेच मिक्स करून घेऊ. थोडे थोडे पाणी घालून थोडे दाटसरच असे पीठ भिजवून घ्यायचे, जेणेकरून बटाट्याला त्याचं कोटिंग व्यवस्थित बसेल. आता हे थोडा वेळ झाकण ठेवून बाजूला ठेवू. आता आपण बटाट्याच्या साली काढून बटाट्याचे काप करून घेऊ. त्यासाठी मी दीड कप पाणी घेतले. बटाट्याचे काप या पाण्यात घालणार आहोत. आता केलेले काप पाण्यात घालून थोडा वेळ असेच ठेवून देऊ. पुऱ्या तळून झाल्या की आपण भजी करायला घेणार आहोत. तोपर्यंत असेच झाकण ठेवून देऊ. आता आपण काकडीची koshimbir करू. त्यासाठी इथे मी काकडी अगदी बारीक कट करून घेतली. koshimbir मी अगदी शेवटी करायला घेतली म्हणून आताच चवीनुसार त्यात मीठ घालते. मिक्स करून घेऊ. आता फोडणी देऊ. फोडणीत एक चमचा तेल घेतले. त्यात राई, मिरची, कढीपत्ता आणि हिंग, थोडी हळद घालून ही फोडणी या काकडीवर घालू.
बारीक केलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. काकडीची खमंग अशी koshimbir बनवून तयार आहे. koshimbir सर्व करताना आपण त्याच्यात दही घालणार आहोत. आता आपण पुऱ्या करायला घेऊ. पीठ असे चांगले मळून त्याचे तीन गोळे करून घ्यायचे. त्यातला एक गोळा घेऊन तो कोरड्या कणकेत घोळवून एक थोडी मध्यम जाडसरच चपाती करायची. फार जाड नाही, फार पातळ नाही, अशी मध्यम पुरी केली. अशा प्रकारे सर्व पुऱ्या लाटून घेते. पुऱ्या लाटून झाल्या आहेत. आता तळायला घेऊ. पुऱ्या तळायला घेण्याआधी आपण गव्हाची कुरडई आणि नाचणीचे पापड तळून घेऊ. नाचणीचे पापड आणि गव्हाची कुरडई तळून तयार आहे. आता पुऱ्या तळून घेऊ. तेल चांगलं कडकडीत गरम करून मध्यम आचेवर पुऱ्या छान तळून घ्यायच्या. साधारण लालसर अशा रंगावर, तांबूस रंगावर मी पुऱ्या तळून घेतल्या. अजून एक पुरी तुम्हाला तळून दाखवते. आता इथे संपूर्ण जेवण बनवून तयार आहे. आता ते आपण सर्व करू. खास सणांसाठी आणि पाहुण्यांसाठी ही थाळी बनवली आहे. यातले सर्व पदार्थ बनवायला अगदी सोपे आहेत. आता गुढीपाडवा आला आहे, ही थाळी नक्की बनवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.